पाचोरा भडगावला,
एक तरी उमेदवार त्यांनी निवडून द्यावा, त्यांची डिपॉझिट त्यांनी अ, वाचून दाखवावी.
पाचोरा भडगावला हे असं सूर्यावर थुंकण्यासारखं वाटत नाही का तुम्हाला? अरे बाबांनो, त्यांचा एखादी आला ना तर बहुत हो गया वहाँ पे. तुम्हाला माझं आव्हान आहे की पाचोरा आणि भडगाव नगरपालिकेचे दोघंच्या दोघं नगराध्यक्ष, भडगावचे चोवीसच्या चोवीस नगरसेवक आणि पाचोऱ्याचे अठ्ठावीस नगरसेवक शंभर डंकेच्या चोटवर, आणि हे मी दमबाजी करून नाही, प्रेमाने जिंकलेला माझा मतदारसंघ आहे. त्या प्रेमावर, विकासावर, विश्वासावर शंभर टक्के दोघेही नगरपालिकांवर शिवसेनेचाच भगवा झेंडा फडकेल, हे माझं चॅलेंज आहे.
आप्पासाहेब, त्यांनी असंही म्हटलेलं आहे की मला दोन तारखेपर्यंत या ठिकाणी शिवसेनेसोबत युती टिकवायची आहे.
रवींद्र चव्हाण रवींद्र चव्हाण आहेत की दोन तारखेपर्यंत मला युती टेकवायची टिकवायची आहे.
युती टिकवायची आहे.
तो महाराष्ट्राचा विषय आहे, पण मला युतीच करायची नव्हती हे मी माझ्या एक नोव्हेंबरला डिक्लेअर केलं होतं. त्याच्यामुळे तो महाराष्ट्राच्या विषयावर त्यांनी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील किंवा उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांचा तो विषय आहे, तो माझा विषय नाही. ऑलरेडी माझ्याकडे युतीच नाही, त्याच्यामुळे टिकवायची का नाही टिकवायची तो तुमचा प्रश्न आहे.